सर्व ओबीसी मित्रांना शुभ सकाळ. मित्रांनो, रात्री एक मॅसेज आपल्या ग्रुपमध्ये आलेला आहे आणि नागपूरमध्ये जो 16 तारखेला वसतिगृह सुरू करण्यात आलेला होता, त्या वसतिगृहामध्ये शासनाने असं व्यवस्थितरित्या ओबीसीसाठी वसतिगृह तयार केलेलं नव्हतं. एक साधं प्रयोग म्हणून नागपूरमध्ये वसतिगृहाचं उद्घाटन साध्या रूपात करण्यात आलेलं होतं आणि त्या उद्घाटनामध्ये सर्व सामाजिक संघटनेचे लोक आणि विद्यार्थी होते. त्या ठिकाणी राजेंद्र भुजाडे सहाय्यक सर हे त्या उद्घाटनामध्ये होते आणि त्या उद्घाटनातील लोकांनी उद्घाटन करून विद्यार्थ्यांना त्या वसतिगृहात ठेवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये राजशिष्टाचाराचा उल्लंघन म्हणून त्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. निलंबित करून त्या वसतिगृहाला खाली करण्यात आलेलं आहे. तर या देशातील, महाराष्ट्रातील ओबीसी लोकांना आज जागृत होण्याची गरज आहे आणि या देशाला चालवणारा जर कोणता समाज असेल तर ओबीसी समाज आहे. आज ओबीसीची जाती निहाय जनगणना नसल्यामुळे लोकांना किती आहोत हे पकडत नाही आणि आज साधासं वसतिगृह सुरू होण्याच्या मार्गावर होतं. ते वसतिगृह या देशातील आणि या महाराष्ट्रातील राजकारण्यांमुळे बंद करण्याची अवस्था आली आणि त्या ठिकाणी जे विद्यार्थी होते त्यांना बाहेर काढण्यात आलं. मित्रांनो, तरी या देशातील, या महाराष्ट्रातील ओबीसींनो, तुम्हाला जागृत होण्याची गरज आहे आणि ज्या ज्या वेळेस ओबीसींना संवैधानिक अधिकार मिळण्याची जेव्हा गोष्ट होते तेव्हा या महाराष्ट्रात म्हणा किंवा देशात ओबीसीसोबत षडयंत्र केलं जातं. तसंच कारण नागपूर येथे झालेलं आहे. तरी सर्व माझ्या युवा मित्रांनी, त्यांच्या आईवडिलांनी आपल्याला तहसीलदार मार्फत हा निवेदन द्यायचं आहे. तरी सर्वांनी हा निवेदन तहसीलमध्ये द्यावं, असंख्य उपस्थितीत राहावं, कारण आपली संख्याच एवढी मोठी आहे. पण आपण जाती जातीत आणि आम्हाला त्या वैचारिक पातळी नसल्यामुळे, आम्हाला त्याचा अभ्यास नसल्यामुळे आम्ही लोक त्यापर्यंत पोचत नाही. तरी या वसतिगृह सुरू होऊन पूर्ववत ते त्या ठिकाणी विद्यार्थी आलं पाहिजे यासाठी आणि या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांनी आपलं प्रयत्न करून तो वसतिगृह सुरू केलं होतं त्या सरांनासुद्धा त्या ठिकाणी विराजमान होण्यासाठी सर्व ओबीसी संघटनांनी एकत्रित येऊन न्यायासाठी लढलं पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांनासुद्धा आमचा पाठिंबा असला पाहिजे, आमच्या समाजांचा त्यांना आधार असला पाहिजे. जे एखादा अधिकारी पुढे येऊन जर काम करत असतील त्यांना जर या देशातील, या महाराष्ट्रातील सरकार निलंबित करत असेल, त्यासारखं दुर्दैव कुठेच नाही. म्हणून माझी विनंती आहे सर्व ओबीसी संघटनांनी आपण तहसीलदारांना निवेदन द्यावं, वर्तमानपत्रात ही बातमी झळकावी आणि या देशातील शासन कशा पद्धतीनं ओबीसी दुर्व्यवहार करत आहे हे लक्षात आणून देण्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांनी, युवा मित्रांनी काम करावं. धन्यवाद. तरी सर्वांनी हा निवेदन सगळ्यांना तहसीलदारांना द्यावं अशी कळकळीची विनंती आहे. येणाऱ्या काळात ओबीसींचा वसतिगृह असेल तर आमचे पोरंसुद्धा कलेक्टर, CO मोठ्या मोठ्या पदावर जाऊ शकतील. त्यासाठी आपण सगळ्यांनी काम करावं. धन्यवाद. जय ओबीसी, जय संविधान.